नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
एकही बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही, जिल्हाधिकारी गावडे. रक्षाबंधनानिमित्त सोमवारी पाचशे महिलांना शिलाई मशीनचे वाटप. अवैध व्यवसायाच्या उच्चाटनासाठी विशेष पथकाची स्थापना. कोलकाता घटनेचा सेलू येथे निषेध, कारवाईची मागणी. शेतीकडं सकारात्मक दृष्टीने पहा, कांतराव झरीकर. खंडणी प्रकरणी तिघांना पोलीस कोठडी आणि नाट्यकलावंत किशोर पुराणिक यांचा जिल्हा प्रशासनाकडून गौरव. आता पाहू बातम्या सविस्तरपणे. परभणी जिल्ह्यात एकही बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी दिली. जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जिल्हास्तरीय कार्यक्रमात जिल्हाधिकारी बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, या योजनेअंतर्गत जिल्ह्यातील लाभार्थी महिलांचे दोन लाख सत्तावन्न हजार दोनशे शहात्तर इतके अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी दोन लाख सत्तेचाळीस हजार तीनशे बत्तीस अर्ज पात्र ठरले आहेत. जिल्ह्यातील महिला लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा करून त्यांना या योजनेचा लाभ देण्यात येत आहे, असेही ते म्हणाले. यावेळी आमदार रत्नाकर गुट्टे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी संगीता चव्हाण, महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त मिनीनाथ दंडवते, महिला आणि बालविकास अधिकारी कैलास तिडके यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रक्षाबंधन सणानिमित्त महिलांचा स्नेह मेळावा शहरातील अक्षता मंगल कार्यालयात सोमवार दिनांक एकोणवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्त्या स्वावलंबन संकल्प योजनेअंतर्गत पाचशे महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात येणार आहे. पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी नांदेड परिक्षेत्राचा कारभार स्वीकारल्यानंतर परिक्षेत्रातील नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली या चारही जिल्ह्यात स्वतंत्र बैठका घेऊन सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना अवैध व्यवसाय बंद करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे हातभट्टी दारूचे निर्मूलनासाठी दिनांक तीन ऑगस्ट ते दहा ऑगस्ट या काळात चारही जिल्ह्यात मास रेडचं आयोजन करण्यात आलं होतं.
अवैध व्यवसायाच्या उच्चाटनासाठी चारही जिल्ह्यात राबविलेल्या मोहिमेमुळे दिनांक एक ते पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या पंधरा दिवसाच्या कालावधीत अवैध व्यवसायाविरुद्ध परिक्षेत्रात सुमारे एक हजार एकशे त्रेसष्ट केसेस नोंदविण्यात आल्या असून दोन कोटी अठ्ठावीस लाख एकोणसाठ हजार पाचशे छप्पन्न रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अवैध व्यवसायाच्या निर्मूलनासाठी प्रत्येक पोलीस अधीक्षकांच्या आधिपत्याखाली त्यांच्या जिल्ह्यात विशेष पथकं तयार करण्यात आली आहेत. यात नांदेड जिल्ह्यात पाच, परभणी आणि लातूर जिल्ह्यात प्रत्येकी चार, तर हिंगोली जिल्ह्यात अशा प्रकारची तीन विशेष पथके कार्यरत करण्यात आली आहेत. आपल्या भागातील अवैध व्यवसायाची माहिती नागरिकांनी संबंधित पोलिसांना देऊन पोलिसांच्या सदर मोहिमेस हातभार लावावा असं आवाहन पोलीस उपमहानिरीक्षक श्री शहाजी उमाप यांनी केलं आहे. कोलकाता येथील आर जी कार मेडिकल कॉलेज येथील महिला निवासी डॉक्टरसोबत झालेल्या अमानुष कृत्य आणि निर्घृण हत्येच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी सेलू डॉक्टर असोसिएशनच्या वतीनं बंद ठेवून उपविभागीय अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी doctor Ruturaj Sadegaonkar, doctor Balasaheb Jadhav, doctor Ashish Mehta, doctor Sanjay Rodge, doctor Sunil Kulkarni आदी उपस्थित होते. एका दाण्याचे हजार दाणे करण्याचं सामर्थ्य शेतकऱ्यांमध्ये आहे. सूक्ष्म नियोजन करून शेती करा, कारण शेतीसारखा दुसरा उद्योग नाही. शेतीकडे सकारात्मक दृष्टीनं बघा, म्हणजे नक्कीच शेती आणि शेतकऱ्यांचे दिवस चांगले येतील, असे प्रतिपादन कृषीभूषण कांतराव झरीकर यांनी केलं आहे. परभणी तालुक्यातील मालेटाकळी येथील गोपिका गोविंद ताठे या सनदी लेखापाल झाल्याबद्दल गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच ज्ञानेश्वर ताठे, तर प्रमुख अतिथी म्हणून शिक्षणाधिकारी विठ्ठल भुसारे, मुख्याध्यापक सर्जेराव लहाने, रामराव बोबडे, गोपिकांचे पालक गोविंद ताठे आणि जयश्री ताठे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी डॉक्टर शरद ठाकर, सुरेश शेवाळे, चैतन्य खराज, अशोक ताठे यांनी पुढाकार घेतला. परभणी शहरातील नवा मोंढा पोलीस स्टेशन अंतर्गत एका व्यावसायिक इसमाला काही दिवसापूर्वी आरोपींनी फोन करून पंचवीस लाख रुपयांची खंडणीची मागणी केली होती. खंडणीची रक्कम न दिल्यास नातू आणि मुलगा यांना गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिली होती. या संदर्भात पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांनी सदर प्रकरणात स्थानिक गुन्हा शाखेचे अधिकारी अशोक घोरबांड आणि कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी पारंपरिक तपास पद्धती आणि न्यायतांत्रिक कौशल्याची जोड देऊन तीन आरोपींना अटक केली आहे. या तिघांनाही पोलीस कोठडी देण्यात आली आहे.
जिल्हाधिकारी कार्यालय परभणीद्वारा आयोजित करण्यात आलेल्या महासंस्कृती महोत्सवात घेतलेल्या महत्त्वपूर्ण सहभागाबद्दल परभणी येथील नाट्य कलावंत किशोर पुराणिक यांचा महसूल पंधरा महसूल पंधरवडा समारोप समारंभामध्ये जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. यावेळी अतिरिक्त जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी आदी अधिकारी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.